वकील दाम्पत्याच्या हत्येबद्दल तीव्र निषेध. दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास धुळे बार असोसिएशनच्या हॉलमध्ये तातडीची मीटिंग घेण्यात आली. त्या मीटिंगमध्ये राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव, ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याच्या क्रूर अमानवी हत्येबद्दल धुळे बार असोसिएशन यांनी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला. या तातडीच्या मीटिंगला सूचनापर अनेक वकील सदस्यांनी आपले मते मांडली व त्यांनी मते मांडल्यानंतर अध्यक्ष ॲडव्होकेट RD Joshi यांनी आंदोलनात्मक भूमिका कशी असावी याबद्दल सूचना केल्या. त्याचप्रमाणे त्यांनी तयार केलेले निवेदन वाचून दाखवले व त्यांनी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये आंदोलनात्मक भूमिका असल्याबाबत सांगितले. तसेच या दरम्यान वकिलांना संरक्षण कायद्याची तरतूद असली पाहिजे याबद्दल त्यांनी निवेदनामध्ये ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टसाठी विविध ठिकाणी निवेदने देणार आहेत.
भराचा येथील आरोपींना मोका. आरोपी सदर जे काही व्हिक्टीम आहे यांच्यासाठी स्पेशल प्रॉसिक्युटर.
वकील संघाचा, वकील संघाचा.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मिळालाच पाहिजे.
आरोपींना फाशी.
वकिलांवर हल्ला करणाऱ्या आरोपींना.